जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांची केळी, कापूस विमा, कमी भाव तसेच विम्याची रक्कम लवकरात लवकर वितरित करण्यात यावी या संदर्भात दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वपक्षीय शेतकरी आक्रोश मोर्चा हा जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. त्याच्या नियोजनावर चर्चा करण्यासंदर्भात माजी खासदार उन्मेष पाटील यांचे उपस्थितीत दिनांक तेरा सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता Pachora विश्रामगृह तर सायंकाळी सात वाजता Bhadgaon येथील विश्रामगृहात बैठक पार पडली. बहुसंख्य शेतकरी बांधवांनी मोर्चास उपस्थित राहावे असे आवाहन माजी खासदार उन्मेष पाटील यांनी यावेळी केले. ॲडव्होकेट विश्वास भोसले यांनी जास्तीत जास्त शेतकरी बांधव आक्रोश मोर्चाला हजेरी लावतील असे सांगत उपस्थित शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व शेतकरी यांचे आभार मानले. यावेळी शेतकरी नेते, पदाधिकारी व बहुसंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते. तर आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजेपासून प्रत्येक भागातील शेतकरी परिसरातील शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेऊन सर्वांनी मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन करताना दिसून आले.
अत्यंत महत्वाच्या असलेल्या कापूस आणि केळी यांचा भावाचा आणि विम्याचा अत्यंत जटिल प्रश्न झालाय. अक्षरशः तो लुटला जातोय, तो त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शासन म्हणजे लोकप्रतिनिधी बोलायला तयार नाही, प्रशासन त्याचा खुलासा भूमिका घ्यायला तयार नाही. आणि मग सर्व पक्ष शेतकरी संघटना समन्वय करून आम्ही ठरवलं की कुठल्याही पक्षाच्या झेंड्याखाली नाही, केवळ पक्षाचा दांडा घेऊन काळा जो झेंडा निषेध म्हणून प्रतीक म्हणून त्या ठिकाणी घेऊन सर्व आम्ही त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून जाणार आहोत.
<clears throat> दादा, अं, शेतकरी कर्जमाफीबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, खरं तर याच मतदारसंघामध्ये पाचोऱ्याला मुख्यमंत्र्यांनी एकदा नाही तीनदा सांगितलंय, सात बारा कोरा करू, सात बारा कोरा करू, सात बारा कोरा करू. पण दुर्दैवाने लोकप्रतिनिधी निवडून गेले आणि विसरले, मुख्यमंत्री खुर्चीवर बसले आणि विसरले. म्हणून आता त्यांना झोपलेल्यांना जागा करण्यासाठी हा त्या ठिकाणी मोर्चा आहे. आणि म्हणून शेतकरी कर्जमाफी नाही तर कर्जमुक्ती तो आमचा हक्क आहे, तो आमचा अधिकार आहे, कारण की आम्ही अन्नदाता आहोत, आम्ही त्या ठिकाणी व्यवस्था आणि हे सगळं चालवतोय. आणि म्हणून पिकाच्या भावाचं धोरण असेल, विम्याचं संरक्षण, मग कापसाचे निकष पूर्ववत करण्यासारखा असेल, अगदी छोट्या छोट्या ज्वारी खरेदीपासून जर शेतकरी नारला जात असेल, लोड शेडिंग सारख्या सोलर फीडर सोलर करणाऱ्या यंत्रणा लांबत असेल, लोड शेडिंग सारख्या समस्या असतील, या सगळ्या बाबतीमध्ये कर्जमुक्ती सारखा सुद्धा महत्वाचा विषय घेऊन आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. आदरणीय बच्चू भाऊ जो शेतकऱ्यांचा बिडू ते देखील या ठिकाणी मार्गदर्शन करायला येणार आहे.
धन्यवाद. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.